आणि इथून पण आहे बघा चालू झालेलं आहे, इथून पण घर आहे या साईडला, समोरासमोरच आहे. आमचं मेन एकच होतं का समोर आहे ना मेन रस्ता नाही पाहिजे, कंटिन्यू गाड्यांचा आवाज. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सध्या तुम्हाला माहीतच आहे का घर शोधणंच चालू आहे आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. खूप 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 खराब वातावरण आहे. आणि एक एरिया आता आम्ही बघितला, आमची जस्ट एजंटसोबत अपॉइंटमेंट झाली आणि एरिया आम्हाला इतका आवडला ना, जसं आम्हाला पाहिजे होतं तसंच होतं. आणि 2-3 घरं पण इथे बघितलेली आहे, तर बघूया, आवडलेली तर आहे. आता घरी जाऊन आता मनोज आणि मी डिस्कस करू आणि कसं काय प्रोसेस असते इथे घर घेणं. तर माहिती तुम्हाला म्हणजे इझिली आपण आता बघू तर शकतो, पण आपली एकट्याचीच व्हिजिट नसते. आपल्यासोबत आहे ना दिवसातनं 10-15 लोकं येतात घर बघायला. मग त्याच्यामध्ये पण आहे ना म्हणजे कोण किती ऑफर देतं, मग जे जसं बिल्डरला वाटेल तसं मग कोणाची चांगली प्राईज आहे तर त्यानुसार मग बिल्डरच सिलेक्ट करत असतो कोणाला घर द्यायचं आहे. आणि हां, बिल्डर किंवा सेलर असं.
बिल्डर किंवा मग सेलर.
तर आता हा जो एरिया आहे ना तुम्हाला दाखवतो, इतका छान आहे आणि रेसिडेन्शियल एरिया आहे आणि खूप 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 आम्हाला आवडलं. आणि इथे सर्वांचे ना असे मोठे मोठे म्हणजे इंडिपेंडंट हाऊसेस आहे आणि त्यासोबतच असं गार्डन आहे आणि एकदम शांत एरिया आहे आणि प्लेग्राऊंड पण आहे ते जवळच. त्यांनी सांगितलं लहान मुलांसाठी ना आहे खेळायला. आणि मागच्या साईडलाच त्यांनी सांगितलं फॉरेस्ट आहे. आणि समरमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळेजण वॉकला जातात. आणि आम्हाला पण घर असंच पाहिजे होतं एकदम नेचरच्या ठिकाणी आणि रेसिडेन्शियल एरिया. रस्ता आहे हा, पण हा जो रस्ता जो आहे ना हा मेन रस्ता नाही आहे, फक्त 30ची स्पीड आहे. तर मग ते चालेल तेवढं, म्हणजे तेवढं ठीक आहे. पण आता मेन रस्ता नको तर बजो तर मेन रस्ता नको म्हणजे कंटिन्यू गाड्या तुम्हाला माहिती आहे आपण आता जिथे राहतो आपलं जे घर आहे तिथे कंटिन्यू गाड्या चालू असतात, कंटिन्यू गाड्या असतात चालू. तर त्यामुळे असं उभं पण राहता येत नाही किंवा असं या रस्त्यावर असं चालणं तर अजिबातच नाही, पॉसिबलच नाही. इव्हन बाहेर उभं राहिलं तरी पण गाड्यांचा एवढा आवाज येतो ना, तरी पण मग प्रॉब्लेम होऊन जातो. चला आता आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला हा एरिया दाखवते आणि त्यासोबत जे फॉरेस्ट आहे ना ते नेचरच्या ठिकाणी ते दाखवते. घरं वगैरे नाही दाखवू शकत, त्याचं कारण हे का अलाउड नाहीये म्हणून, त्यामुळे पण म्हणून मग मी तुम्हाला हा एरिया दाखवते. तुम्हाला सांगितलं 2-3 घरं बघून झाले आणि मोठी आहे घरं आणि नवीन घरं आहे महत्वाचं म्हणजे. आणि त्यासोबतच आता इतका पाऊस येतोय ना, तर आम्ही विचार केला सर्वात अगोदर तर नॉर्मल चालता चालता तुम्हाला हा एरिया दाखवू जो आम्हाला आवडलेला आहे आणि इथली घरं आवडलेली आहे. पण पाऊस इतका जोरात सुरू झाला ना, तर म्हणून सांगितलं कोमल गाडीमध्येच बसून आहे ना आपण दाखवूया. हे बघा तुम्हाला ही पूर्ण एक लाईन दाखवते. आणि या अगोदर आपण आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी घर बघितलं, जिथे नवीन काम होतं तिथे पण आपण बघितलं. पण इथे बघा एकदम प्रशस्त घर आहे आणि इतकं भारी वाटतंय ना आलेलंच एकदम नाही का, एकदम पॉझिटिव्ह वाईब असते ना, एकदम तसं वाटतंय. तर सगळे बंगलोज आहे आणि हो अजिबातच नाहीये आणि नाहीच आहे फक्त.
सगळे बंगलोज आहे आणि इंडिव्हिज्युअल हाऊसेस आहे सर्व. रो हाऊसेस तर इथे अजिबातच दिसत नाही. अपार्टमेंट्स तर नाहीच आहे.
Sorry, houses, thank you.
Bless you.
सगळं हाऊसेस आहे आणि इथे मागच्या साईडलाच आहे ना हायवे सुद्धा कनेक्टेड आहे, तर त्यामुळे काय असं ऑफिसला जायला पण मनोजला एकदम इझी होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे घर आहे ना अगोदरचं, तिथून आहे ना परिबेलाची स्कूल जेवढ्या अंतरावर होती ना, तर इथून पण तेवढ्याच अंतरावर आहे, सेम अंतर लागणार आहे. म्हणून मग चांगलं, म्हणून आम्ही जवळच बघतोय स्कूलच्या जवळ. आणि आम्हाला तसं पाहिजे तसं आम्ही बघतोय आणि आम्हाला खरंच हे आवडलं. आम्ही तोच विचार करत होतो, जेव्हा समर चालू होणार ना तर तेव्हा आहे ना किती छान असं वेगळे असे वाईब्स असतील. आणि त्यांनी सांगितलं, एजंट होते आणि त्यांनी सांगितलं तर इथे ना या एरियामध्ये ना लहान मुलं खूप आहेत. तर मग त्यांना म्हटलं हा आमच्या पण दोन मुली आहेत, तर त्यांना पण खेळायला पाहिजे, कारण की रोड असल्यामुळे काय होतं असं परिबेलाला खेळताच येत नाही कुठं. पण आता तुम्ही बघितलं समोरासमोर घर असल्यामुळे काय झालं, परिबेलाच आहे ना म्हणजे खेळणं पण होईल, ओळख पण होईल. आणि इथून पण आहे बघा चालू झालेलं आहे, इथून पण घर आहे या साईडला समोरासमोरच आहे. आमचं मेन एकच होतं का समोर आहे ना मेन रस्ता नाही पाहिजे, कंटिन्यू गाड्यांचा आवाज. आणि मेन रस्ता असल्यामुळे काय होतं माहितीये का, म्हणजे इतका म्हणजे काय होतं नॉर्मल घर खूप आहे ना खराब होतं, म्हणजे धूळ इतकी येते इतकी येते ना, तर डेली ना इतकं म्हणजे असं वाटतं अरे काल एवढं डीप क्लीन केलं ना, आज परत धूळ दिसते, अक्षरशः अशा लेअर दिसतात. तर त्याच्यामुळे मग आम्ही ना विचार केला नाही बाबा आपल्याला हे बघा इथे बघा हे इतके मोठे मोठे घर आहे ना, हे बघा इथे समोर आहे बघा सगळी जेवढी जागा आहे ना तेवढी हो सगळे नवीन झालेले आहे घर.
सर्व नवीन झालेत ना.
आणि चांगलं वाटतंय, म्हणजे असं आपल्याला असंच पाहिजे होतं नवीन घर आणि असं कॉलनी पूर्ण पाहिजे होती ना अशी, त्यामुळे मग बरं.
हे बघा, 30चा झोन आहे हा.
आणि इथून बघा लगेचच हायवे लागतो आणि आम्ही लगेचच आता म्हणजे घराच्या मागच्या साईडलाच आहे ना लगेच आहे, तर मग कसं इथूनच मनोजला लगेच ऑफिसला जायचं असेल तर लगेच जाऊ शकता. आणि जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आहे, मे बी 5-1 मिनिटं थोडंसं अजून थोडं लांब असू शकतं, पण जास्त लांब नाहीये.
ओके, तर आपण थोडं आता बघू अजून आणि कॉफी घेऊ आता, कारण का थंडी एवढी आहे ना, तर कॉफीची खूप खाण्याची इच्छा होते.
हो हो कॉफी हो इच्छा होते.
येस,
हो ना. आणि ते पुढे मी बघितलं, आम्ही आता आपण जेव्हा पण घर बघतो तर समोर हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, ग्रॉसरी स्टोअर पाहिजे किंवा बेकरीज वगैरे आहे का, फार्मसी आहे का, तर हे सगळं जवळ बघत असतो. तर इथे ना एक 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर पुढे गेलो ना तर तिथे ना भरपूर अशा बेकरीज आहे, परत फार्मसी आहे, परत पेट्रोल पंप आहे, सगळंच आहे. तर तेवढं 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर असलं का तर बरं आहे तेवढं, नाही का? नाही तर मग असं नको व्हायला का आपण राहतोय ना आजूबाजूला काहीच नाही. आणि आता दोन गाड्या पण आहेत तर पटकन आपण जाऊन येऊ पण शकतो काय लागलं तर ते. ही गाडी आम्ही पार्क केली आणि चाललो आहोत आता कॉफी घ्यायला. म्हटलं थोडंसं बसूया, कारण की थंडी आहे, पावसामध्ये आम्ही ना कंटिन्यू फिरतोय ना त्यामुळे. आणि गाडी आहे ना आम्ही 150 मीटरच्या अंतरावर लावलेली आहे तिथे, तर आणि इथे गाडी पार्क करायला जागाच मिळत नाहीये आम्हाला. तर म्हटलं थोडंसं गाडी पार्क करू आणि मग जाऊ आपण पायी पायी.
इथे आहे ना, आम्ही जस्ट आलो, बसलो आता आणि कॅपेचिनो सांगितलेला आहे, कारण की आता खूप असं कॉफीसोबत खायची काही इच्छा नाही आहे. तर म्हटलं सर्वात अगोदर आपण कॉफीच घेऊ. गरम कॉफी घेतली ना, आणि काय होतं अशा वातावरण डोकं दुखतंय खूप. आम्ही खूप लवकर निघालो माहिती का, आता माहिती का 3:30 झाले, आम्ही 11 वाजेपासून घरी निघालेलो आहोत. आणि मस्त तर भरपूर वेळ झाला. मग आता कॉफी घेतलं ना तर ते थोडंसं डोकं दुखणं बंद होऊन जातं. आणि जे असं कॉफी प्यायची सवय असते ज्यांना, चहा प्यायची सवय असते ना, असं वातावरण असलं का किंवा डोकं दुखायला लागलं का असं वाटतं पहिले चहा पाहिजे.
मग अशी आलो घरी आणि इतकी परत मला सर्दी झाली ना, आणि माझा आवाज पण तुम्हाला चेंज दिसत असेल. मनोजला सांगितलं मी घरी गेलं गेले ना आपण कॉफी घेतली ना, आम्ही आलो घरी आणि परत पाऊस इतका कंटिन्यू चालू होता आणि अक्षरशः आम्ही पावसामध्ये ना खूप खूप जास्त आहे ना भिजलो होतो आणि थंडी वारा पाऊस. आणि त्यानंतर मी घरी आली, मला इतक्या शिंका चालू झाल्या, इतक्या शिंका चालू झाल्या आणि सर्दी तर चालूच झाली, त्यामुळे मग माझा आवाज पण थोडासा बसला. आणि काही मागच्या आठवड्यात का 8-10 दिवसापूर्वी ना परत मला दोन तीन दिवसासाठी सर्दी झाली होती. आणि आता तर नॉर्मली होते, पण पावसातच एवढं भिजणं होतंय आमचं. नॉर्मली अम्ब्रेला जरी घेतली तरी पण मग गाडीमध्ये बसेपर्यंत लगेचच ओलं होऊन जातं. आणि गाडी तुम्हाला माहिती आहे थोडी ना अशी लांब वगैरे ना पार्क केलेली असते ना, आणि असं वाटतं पाऊस नाही आणि नेमकं अम्ब्रेला घेत नाही आणि लगेच पाऊस पडतो. आणि घरी आलो आणि आल्या आल्यानं मी म्हटलं थोडासा आराम करते. माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल, कारण की कंटिन्यू 4-5 तास बाहेर राहणं आणि सगळं कंटिन्यू फिरणं, राऊंड मारणं, शोधणं, बोलणं, त्याच्याने ना तुम्हाला माहिती आहे खूप एनर्जी जाते. आणि मनोज आले तर मनोज आणि मी आलो. मनोजने सांगितलं मी 1 तास आराम करतो, मला काय झोप लागली नाही म्हणून मी परिबेलासोबत बसले इथे. कारण की आम्ही तिथून तसंच आहे ना परिबेलाला घ्यायला गेलो होतो स्कूलला. आणि त्यानंतर मग त्या दोघींसोबत गप्पा मारत असते. मला जेव्हा वेळ मिळतो 1 तास का असेल ना, पण त्यांच्यासोबत बसते मी आणि गप्पा मारत असते. आणि बाकीच्या ज्या गोष्टी थोडीफार जी माहिती आहे ना तो मनोज ना तुम्हाला सांगणार का. मोस्टली आपल्या इथे ना आपण घर घेतो किंवा जी प्रोसेस असते ती थोडी वेगळी असते आणि इथे जी प्रोसेस असते ती एकदम डिफरंट असते. तर मनोज मला असं वाटतं माझ्यापेक्षा ना मनोज अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगणार. आणि भरपूर जणांना जाणून घ्यायचं असतं का प्रोसेस कशी असते, आपल्यासारखी असते, थोडी वेगळी असते किंवा काय करावं लागतं. तर नक्कीच मनोज ना तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करणार. आणि त्यानंतर मग मला आता ना स्वयंपाक पण करायचा आहे. विचार केला होता बाहेर जाऊ जेवण करायला, पण मग मनोजने सांगितलं परत आपण बाहेर जाऊ कोमल, थंडी वाढलेली आहे आणि परत मग जेवण करून परत यायचं, त्याच्यापेक्षा ना संध्याकाळी काहीतरी ना तू सिम्पल बनव आणि ते खाऊ आणि लवकरच आहे ना झोपून घेऊ. आणि परिबेलाची उद्या तर आहे स्कूल, उद्या आहे वेनसडे.
बेला परी जाणार आहे उद्या जिमला. जिम आहे का उद्या? स्विमिंग आहे तुझी?
Swimming and gym.
हा, तर उद्या परीची जिम आहे. कधी स्विमिंग असते, कधी जिम असते, तर दोन्ही असतं.
दोघे.
तर तिला आता सांगितलं ती बॅग तयार करून ठेव. आणि म्हटलं चला थोडासा आराम केला मी, आता व्हिडिओला परत कंटिन्यू करते. तर चला आता मनोजचा आराम झाला ना, तर मनोज जेव्हा येतील ना खाली तर त्यांना मी सांगणार का तुमच्यासोबत काय गोष्टी शेअर करा.
घरात इतका जास्त पसारा झालाय ना, सकाळी 11 वाजता आम्ही निघालो, स्वयंपाक करून ब्रेकफास्ट वगैरे करून निघालो आणि त्यानंतर मग किचन आवरून ठेवलं होतं, पण नंतर मग थोडीफार भांडी होती ती तशीच ठेवली, कारण की डिशवॉशर ऑलरेडी लावला होता आणि भांडे जास्त होते. आता संध्याकाळचं जे रुटीन असतं ते भांडे झाल्यावर ते भांडे ठेवायचे, त्याच्यानंतर मग ही जी भांडी आहे परत मग डिशवॉशरमध्ये लावायची, मग कापूर दिवा ते सगळं लावायचं आणि त्यानंतर परत विचार करायचा आता संध्याकाळी स्वयंपाक काय करायचा. बाहेर जायचं होतं, आम्ही विचार केला होता बाहेर जायचं जेवायला, पण मग ते परत एवढं म्हणजे जे रेस्टॉरंट आहे ना चांगले तर ते थोडे लांब आहे आणि त्याच्यामध्ये एवढा पाऊस पडतोय ना, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. आणि सध्या तुम्ही बघितलं आमची एवढी धावपळ धावपळ चालू आहे ना, तर त्यामुळे काय होतंय ना, म्हणजे काय करायची इच्छा जरी असली ना तरी असं वाटतं ना जाऊ दे आता नेक्स्ट टाइम करू किंवा उद्या करू, आज नको, असंच होतंय. आता पण मी विचार केला, आता सकाळी मी काय बनवलं होतं माहिती का, वाटाणा बटाट्याची भाजी, चपात्या, भात सगळं बनवलं होतं. आणि आता मला असं वाटतं काहीतरी हलकं बनवूया किंवा राईसमध्येच काहीतरी बनवूया. बघते आता काय बनवता येईल मला, पण त्या अगोदर काय करते, किचनचं जे आहे ना ते सगळं आवरून घेते मी आणि नंतर जी बाकीची भांडी आहे ना ती ठेवून देते. म्हणजे कसं ॲटलिस्ट मला ना किचनचं लगेच आवरून घेतलं ना तर मग संध्याकाळी कसं आपण आहे ना हे दिवा वगैरे लावतो ना, मग त्यावेळेस पसारा नको, नॉर्मली होत नाही, पण कसं असं बाहेर जायचं असलं ना मला तर त्यामुळे होतं तेव्हा पटकन आवरून घेतलं म्हणजे कसं संध्याकाळी स्वयंपाक पण लवकर होतो. आणि घरात आपण दुसरीकडे बिझी असलो आणि असं थोडंसं लक्ष असं थोडं बाहेर गेलं का मग असा लगेच पसारा व्हायला वेळच लागत नाही, म्हणजे असा काय कारणच पाहिजे लगेचच पसारा होऊन जातो तो. आता बघ किचनचं लगेच आवरून घेतलं मी, डिशवॉशर वगैरे लावून दिलं, भांडी होती ती ठेवून दिली मी आणि थोडासा भात जो सकाळी केला होता तो भात तसाच आहे.
मी थोडं आराम केला आणि उठलो आणि म्हटलं चला आता तुम्हाला सांगू घराबद्दल. तर जे घर आम्ही आज बघितलं ते आम्हाला बऱ्यापैकी आवडलेलं आहे. म्हणजे बाकी जे घरं बघितले त्यांच्यापैकी हे सर्वात छान होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो एरिया होता तो आम्हाला खूप आवडला. Connectivity wise, area wise, location wise सर्व खूप छान होतं. जे आम्हाला हवं होतं नवीन घरामध्ये तर तो सेमच होता.
आणि जे घर आम्ही बघितलं तर तेही सुद्धा ज्या क्रायटेरिया आम्ही सेट केल्या होत्या नवीन घरासाठी तर त्यासुद्धा तिथे मॅच होत होत्या. तर मग आम्ही काय केलं की म्हणजे आता आपल्याला आवडलं म्हणजे असं नाही का लगेच ते आपण घेतलं किंवा ते त्याचं फायनल झालं असं नाही आहे. तर मग आता नेक्स्ट स्टेप अशी आहे की आपल्याला त्या घराबद्दल ऑफर द्यायची असते. म्हणजे की जी पण काही अमाऊंट त्यांनी ठरवलेली असेल, जर तुम्हाला वाटतं की ती अमाऊंट त्या घरासाठी बरोबर आहे तर तुम्ही सांगू शकता की त्याच किमतीमध्ये आम्ही घेऊ, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे तर मग तुम्ही त्यांना ती ऑफर देऊ शकतात. म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की 800Kचं घर आहे आणि तुम्हाला असं वाटतं की 750K त्याची प्राईस असली पाहिजे, तर ती 750K तुम्ही त्या एजंटला सांगू शकता. तर मग तो एजंट जो असतो ती अमाऊंट जी ती ऑफर सेलरला सांगते की बघा बघा अशी ऑफर आहे, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपण किंवा तुम्ही ॲक्सेप्ट करत असाल तर मग आपण पुढे गोष्ट घेऊन जाऊ शकतो. आणि जर ते म्हणाले की नाही हे आम्हाला कमी वाटते तर मग ते परत नेगोशिएट करतात आणि मग त्यांची एक क्रॉस ऑफर पाठवतात. मग हे थोडंसं चालतं, एक दोन इकडे तिकडे होतं. आणि ॲट the end जर मग दोघं एका कॉमन अमाऊंटवर आले तर मग तिथे तुमची डील होते आणि मग त्यानंतर मग ते पुढे घेऊन जातात, म्हणजे सिग्नेचरसाठी किंवा मग प्री सेल्स ॲग्रीमेंटसाठी. तर इथे अशी प्रोसेस आहे. आणि जे ऑफर्स असतात ते फक्त आमच्याकडनं जाणार नाही आहे, तर ते जे मल्टिपल लोक आहेत जे बघायला आलेले असतील घरं तर त्यांच्याकडनं जाते आणि मग त्यावरनं मग जे सेलर्स असतात ते डिसाईड करतात की याची ऑफर चांगली आहे, त्याची ऑफर चांगली आहे. काही जणं त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड बघतात, फॅमिली सिच्युएशन बघतात, फायनान्शियल कंडिशन बघतात, त्यानुसार सुद्धा डिसाईड करतात की त्यांना कधी कधी यांना काही लोकांना असं वाटतं की यांची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे आणि मग यांना पुढे प्रॉब्लेम नाही होणार, तर त्या त्या हेतून सुद्धा ते डिसाईड करतात. तर इथे अशी प्रोसेस आहे. आता बघू, तरी जर हे सर्व फायनल जरी झालं तरी पण खूप वेळ लागेल आणि तसं सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलेच पुढे काय होतं काय नाही होत. पण आत्तापर्यंत जे आम्ही एवढे घर बघितले त्यापैकी हे सगळं छान होतं आणि होप सो ते फायनल व्हावं आणि let's see काय होतं ते.
मनोजने तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन दिलेली आहे. होप सो घर मिळावं आपल्याला, कारण की खूप जण ना व्हिजिट करतात आणि माहिती नाही, ज्याच्या नशिबात असेल त्यांना मिळणार ते. तर चला आजचा दिवस तर म्हणजे असं वाटतं नाही बाबा बघूया थोडं थांबूया, बघूया जर जे सेलर आहे ते इंटरेस्टेड असेल आपल्याला घर द्यायला तर मग आपण थोडा वेळ थांबू शकतो. आता परत आहे ना बघणं वगैरे थोडं आम्ही स्टॉप करतोय. त्यांचा रिप्लाय आल्यानंतर परत मग आम्ही घर शोधायला परत सुरुवात करू. पण आत्ता थांबूया, कारण की वेदर खूप खराब आहे आणि त्यामुळे काय झालं आहे, तर आता सध्या बाहेर नको पडायला, कारण कंटिन्यू जाणं येणं जाणं येणं होतं आहे. आठवड्यातनं 2-3 वेळा तर नुसतं आम्हाला बाहेर जाणंच होतं आहे त्यामुळे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ बघून म्हणजे चांगलं वाटलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलच्या इथे ना ते एक हायप ऑप्शन येतं, तर प्लीज त्या हायप ऑप्शनला ना तुम्ही क्लिक करा, जेणेकरून मग तुम्हाला रेग्युलर जे व्हिडिओज आहेत ते दिसतील, किंवा मध्ये मध्ये सर्क्युलेशनमध्ये व्हिडिओ येत नसेल, तुम्हाला दिसत नसेल, तर त्या हाईपमुळे काय होईल, तर तुमच्या सर्क्युलेशनमध्ये ते व्हिडिओज येतील. म्हणून ते हाईप ऑप्शन आहे ना, त्याच्यावर प्लीज क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.